जी आमची परंपरा आहे ती देखील खंडित होता कामा नये आणि म्हणून ही परंपरा देखील बाळासाहेबांनी सुरू केलेली दसरा मेळाव्याची परंपरा आणि बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. त्यामुळे मुंबई आणि ठाणे या भागातले जे कार्यकर्ते आहेत, जवळचे कार्यकर्ते जे आहेत, एम एम आरमधले कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते म्हणजे आजूबाजूला जे जवळ आहेत तिथे आता पूर परिस्थिती नाही आहे, अशा अशा ठिकाणचे लोक हे दसरा मेळाव्याला त्यांनाच बोलवणार आणि दसरा मेळाव्याची परंपरा देखील खंड पडू न देता ती सुरू राहील. आणि संकट काळात ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण जी भूमिका बाळासाहेबांची आहे त्याप्रमाणे संकट काळात मदत करण्याची देखील जी काही परंपरा आमची आहे, किंबहुना जे काय आमचं कर्तव्य आहे तेही आम्ही बजावणार. आणि त्यामुळे या ठिकाणी जो मोठा सगळ्या भागातून आम्ही दसरा मेळाव्याला उत्साहामध्ये येणारे लोक, त्यांना ही जी जाणीव आपली आहे, आपली भूमिका आहे की संकट काळामध्ये मदत करणं हे शिवसेनेचं धोरण आहे, मदतीचं तोरण बांधण्याचं. आणि त्यामुळे त्यांना देखील तिथं त्यांना तिथल्या भागातल्या लोकांना देखील शेवटी ते आज संकटात आहेत, सगळ्यांनी दोन हाताच्या जागेवर दहा हात लागले, वीस हात लागले, तर तिथे त्यांना मदत होणार आहे. आणि म्हणूनच हा दसरा मेळावा जो आहे, हाही परंपरा जी आहे आमची ती खंडित होऊ नये आणि मदत देण्याची परंपरा देखील जी आहे आमची, जे काही मगाशी म्हणालो ShivSena आपत्ती तिथे ShivSena, संकट तिथे ShivSena, ते देखील आणि बाळासाहेबांना देखील याचं आता आज ते असते तर त्यांनाही आमची भूमिका जी आहे आपण शिवसैनिकांनी घेतलेली त्याबद्दल देखील समाधान वाटलं असतं. आणि म्हणून हा मेळावा जो आहे दसरा मेळावा तोही आम्ही करू, पण त्यामध्ये इथे
मोठ्या प्रमाणात इथे चिखल आहे आझाद मैदानात, त्यामुळे दसरा मेळावा हा बंदिस्त ठिकाणी होणार आहे का?
ची हां आझाद मैदानामध्ये चिखल आहे, बरोबर आहे, पावसामुळे झालं आहे, परंतु हे मेन जे काही विषय जो आहे की तिथल्या भागातल्या लोकांना मदत करणं, तिथल्या भागातल्या लोकांना कार्यकर्त्यांना इकडे न बोलवता तिकडे त्यांना पुन्हा त्यांच्या गाड्या वळवून त्यांना तिकडे मदत करण्याच्या सूचना आम्ही दिल्यात. आणि आम्ही दसरा मेळावा जो आहे प पार जी परंपरा आहे ती आम्ही नेस्कोमध्ये त्या ठिकाणी दसरा मेळावा करू. आणि हा दसरा मेळावा जो आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्णपणे ही कार्यकर्त्यांची फौज आणि मदतीचा पूर्णपणे जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
तुम्ही स्वतः शेतकऱ्यांना म्हणजे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पाहणी केली, तिथे काय नेमकं नुकसान झालेलं आहे, तिथे त्यांना मदत देखील केली. मदत देताना विरोधकांनी टीका केली होती की ती मदतीच्या पॅकवरती काही स्टिकर लावण्यात आले होते. आता तुम्ही जी मदत देणार त्या मदतीच्या याच्यामध्ये नेमकं काय काय आहे, कशा प्रकारे मदत असणार आहे?
बघा, मी तुम्हाला सांगतो, मदत आणि त्या टेम्पोवरचे लोकांना फोटो दिसले, परंतु त्या गाडीतली मदत जीवनावश्यक वस्तू दिसल्या नाहीत. अरे बाबा, फोटोचं काय राजकारण करायचं? अशा वेळेस राजकारण करायचं नाही. कार्यकर्ते कार्यकर्ते लावतात फो फोटो, त्यांना आपल्याला त्यांना समाधान असतं आपल्या नेत्याचा फोटो लावणं. हे सर्व कार्यकर्ते आहेत ते, आणि जे बोलतात त्यांचे फोटो नाही का लावून वाटले यापूर्वी? ते मदत आम्हीच वाटायचो ना, कार्यकर्तेच वाटायचे ना. त्यामुळे फोटो हा विषय करून राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. त्यांना मदत करायची कशी हे प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. जशी ShivSena मदत करते आहे, सगळे लोक मदत करतायत, तसं सगळ्यांनीच मदत करावी. हे संकट मोठं आहे, जेवढी मदत करता येईल तेवढी कमीच आहे. आणि म्हणून जे आमच्या अगोदरपासून जी भूमिका सरकारची आहे ते, आणि आम्ही काय देतोय, तुम्ही म्हणालात की काय काय म्हणाले तुम्ही
मदतीचं किट नेमकं काय असणार आहे?
काय? अरे बाबा, ते मदतीचं तिकडे आतमध्ये असेल आपल्याकडे
त्यांनी मोठा फोटो लावून द्यावे ना.
ते, हां अजून मोठा फोटो लावावा त्यांनी आणि वाटावं त्यांचा. आम्ही त्याचं स्वागत करू. मदत मिळणं महत्त्वाचं आहे. हे जवळपास सव्वीस वस्तू आहेत. हे बघा, हे दाखव बाबा काय आहे त्याच्यामध्ये. हे लोकांना दिलं काय वाईट आहे? हां दाखवते ना,
ही सतरंजी एक आहे,
यादी वाचा.
एक मिनिट मी आलो.
बर तर हे
बुक येते, ही साडी एक आहे,
हां त्याला पहिले दाखवू दे, दाखवू दे त्याला.
चहा पावडर आहे, एक पीठ आहे एक किलो, पाणी घ्या. समोर घ्या. पहिले दाखवू दे.
काय त्याच्यात?
हे फरसाण आहे, पोहे एक किलो, तांदूळ आहे पाच किलो, तूर डाळ आहे, चणा डाळ,
तू उलटे दाखवतोय, तूर डाळ ती आहे. <laughs> अरे ते शेतकरी आहे, मी इथं बसलोय.
हे ग गरा रवा आहे, हे हळद, मीठ, आणि आटा आहे पाच किलो,
तिकडे ठेवायला. हां
हे पावडर आपले चटणी पावडर, ही साखर,
हां
हे निरमा पावडर,
कुठे आहे ती?
हे आंघोळीचे साबण,
आहे ना, आहे ना, कुठे
हे कपड्याचे साबण,
बघून घे ना.
तेल एक किलो,
कपड्याचं साबण पण दिलाय ना, आणि अंगाचं हां
कपड्याचे साबण दोन, अंगाचे साबण पण, हे दंतमंजन एक,
दंत म्हणजे दात घासायला.
हे आपले सतरंजी एक.
ते टावेल आणि एक ब्लँकेट आहे.
आणि साडी, लाडक्या बहिणींसाठी साडी पण आहे.
साडी लाडक्या बहिणीची साडी.
ही हे बघा
हा आगत
बावीस वेगवेगळ्या जीव बावीस वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तूंचं तोरण दसऱ्याला तुम्ही
बाजीराव, मी यादी वाचतो.
हा
बावीस वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तूंचं
सव्वीस,
सव्वीस.
सव्वीस जीवनावश्यक वस्तूंचं तोरण तुम्ही दसऱ्याला देताय.
हा वह्या पुस्तक, हा हे सगळ्या सव्वीस वस्तूंचं तोरण. तिथे अशा संकटामध्ये शिवसेनेचं धोरण आणि
साहेब, प्रश्न असा आहे की तुम्ही हा जो निर्णय घेतलाय,
नाही, एक मिनिट, हा तू ब-, एक दोन मिनिटं त्याला बघून येतो, कळू दे ना लोकांना समोरच्या, तसं एवढं धान्य त्यांनी पण द्यावं मोठे मोठे फोटो लावून.
एक मिनिट, मी यादी वाचतो. माननीय साहेबांनी जी जी मदत समोर ठेवलेली आहे, जी वस्तू जी किट जाणार आहे ती किटच आता या ठिकाणी उघडी करून दाखवली आहे.
हां
त्याच्यामध्ये तांदूळ पाच किलो आहेत, गहू पीठ पाच किलो आहे, तेल एक लिटर आहे, तूर डाळ एक किलो आहे, चणा डाळ एक किलो आहे, साखर एक किलो आहे, पोहे एक किलो आहेत, बेसन एक किलो आहे, रवा एक किलो आहे, मसाला पाचशे ग्रॅम आहे, मिरची पावडर पाचशे ग्रॅम आहे, हळद पाचशे ग्रॅम आहे, चहा पावडर पाचशे ग्रॅम आहे, मीठ एक किलो आहे. त्यानंतर ज्या घरगुती आणखी वस्तू लागतात त्यामध्ये ब्लँकेट एक नग आहे, टॉवेल एक नग आहे, लाडक्या बहिणींसाठी साडी एक नग आहे, सतरंजी एक नग आहे, निरमाची पावडर एक नग आहे, दंतमंजन आहे, कपडे धुण्याचे साबण दोन नग आहेत, आंघोळीचे साबण दोन नग आहेत, बिस्किटाचे पुडे आहेत, फरसाण फरसाणची पाकिटं आहेत आणि जे विद्यार्थ्यांचे वह्या पुस्तक वाहून गेलेत तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक डझन वरच्या वर वह्या आहेत, त्यांना लागणारी कंपास पेटी आहे. अशी सव्वीस वस्तूंची यादी या किटमध्ये आहे, ही या ठिकाणी आपण वाचून दाखवलेली आहे.
आता सांगा, आता आम्ही मीठ पण दिलंय त्याच्यामध्ये,
तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा
म्हणजे अगदी बारीक त्यांना जे लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू आहेत आणि त्यांना हे सगळं प्रत्येकाला जिथं जिथं आवश्यकता आहे तिथे तिथे सगळं हे वाटप होईल. आणि हे काय आहे, हे, हे आपल्याला आपली जबाबदारी आहे. सरकार सरकारच्या मत माध्यमातून करत आहे, प्रत्येकाने मा-, आपल्या आपल्या माध्यमातून केलं पाहिजे. तर त्याला कुठंतरी त्याला त्याचा संसार आपल्याला उभा करायचा आहे, त्या शेतकऱ्याचा बळीराजाचा संसार आपल्याला उभा करायचा आहे. आणि म्हणून बाळासाहेबा बाळासाहेब नेहमी सांगायचे की कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. आता हे लोकांच्या दारामध्ये मदतीचा हात घेऊन जाणार आहे, त्यामुळे हे सगळं जे आहे हे आम्ही करतो आणि हे तुमच्यासमोर आहे सगळी मदत.
साहेब, दसरा मेळावा म्हटलं का शक्ती प्रदर्शन मानलं जायचं, पण आता जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे हा स्वागतार्ह निर्णय आहे, कारण का सव्वीस जीवनावश्यक वस्तू तुम्ही घराघरात पाठवणार आहात.
हां, आणि
याचाच आदर्श इतर पक्षांनी जे छत्रपती शिवाजी पार्क मैदानात मेळावा घेणार आहेत त्यांनी घ्यावा का?
बघा मी तुम्हाला सांगतो, हे एवढी मदत नाही, आणखी मदत जी आहे शासन म्हणून ती मदत होते आहे. आरोग्य व्यवस्था देखील आपण करतो आहे, स्वच्छता व्यवस्थाही देखील करतो आहे, रोगराई पसरू नये म्हणून त्याची काळजी घेतो आहे. त्यामुळे जे जे आवश्यक आहे ते सगळं आपण करतो आहे. आणि शक्ती प्रदर्शन काय, आता ही शक्ती जी आहे शक्ती प्रदर्शन करण्याची गरज आम्हाला नाही आहे.
शक्ती प्रदर्शन कुणाला करायला पाहिजे? लोकांनी आमची शक्ती, लोकांनी आम्हाला आशीर्वाद देऊन आमची शक्ती दुनिया जगासमोर दिसलेली आहे. लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे झालेल्या विधानसभेत निवडणुकीमध्ये पण आपण पाहिलं, लोकसभेच्या निवडणुकीत देखील पाहिलं आणि त्यामुळे ही शक्ती जी आहे ही शक्ती शिवसेनेची आता मराठ या पूरग्रस्त परिस्थितीतल्या लोकांच्या मदतीसाठी आम्ही वापरणार.
पण बाकीच्यांनी आदर्श घ्यावा का?
शिंदे शिंदे साहेब शिंदे साहेब
शक्ती
शिवसेनेच्या
शिंदे साहेब शिंदे साहेब शिंदे
प्रदर्शन हां
शिवसेनेच्या आरोग्याबद्दल.
साहेब शिंदे साहेब एक प्रश्न असा आहे की ही
प्रश्न महत्वाचा आहे साहेब. बाकीच्यांनी
हे
बाकीच्यांनी
मदत ही
पूर्ण
आदर्श घ्यावा का?
तात्पुरती मदत आहे,
ShivSena पूर्ण ताकदीने शिवसेनेचा आरोग्य शिबिर, आरोग्य यंत्रणा बिंत्रणा सगळी रवाना झालेली आहे.
पण ही ही तात्पुरती मदत आहे की
शिवसेने शिवसेनेने मदत दिली आहे, पण बाकीच्यांनी आदर्श घ्यावा का असा प्रश्न आहे.
नाही बघा, प्रत्येकाने ठरवावं. यावेळेस तर मी सांगेन की सर्वांनीच अशा प्रकारची मदत शेतकऱ्याला द्यावी आणि शेतकऱ्याला जर असे हजारो लाखो हात लागले मदतीला तर शेतकऱ्याचा संसार उभा राहील.
साहेब, विरोधक मदत
त्याच्या बळीराजाचे अश्रू पुसण्याचंच काम करायचं आहे आपल्याला, लाडक्या बहिणींचे अश्रू पुसण्याचं काम करायचं आहे.
विरोधक मदतीपेक्षा जास्त राजकारण करताना पाहायला.
अरे ते लहान विद्यार्थी होते, मला भेटले तिथे रस्त्यामध्ये, त्या मुली होत्या, मुलींना त्या कुठला गाव तिथे आपलं साडी सांगवीमध्ये गाडी माझी चालली होती, ते पंधरा वीस मुली तिथं होत्या, मुलं काही त्याच्यामध्ये होते.
साडी सांगू साडी सांगू.
मला वाटलं आपल्या उभे असतात, मी गेल्यावर मला गाडी थांबवली, मी काय तुमचं काय बाबा कसं शाळेतून जाऊन आलात? मला म्हणाले साहेब आमची शाळा खूप लांब आहे आणि आम्हाला चालत जावं लागतं. मला काय पाहिजे तुम्हाला? तर म्हणाले आम्हाला सायकल पाहिजे. अरे आम्ही लगेच वीस सायकली पाठवून दिल्या तिथं ताबडतोब त्यांच्या, म्हणजे जे जे आवश्यक आहे ते ते तिनं त्यांना दिलं पाहिजे. ही ही जी काही भूमिका आणि वृत्ती आहे ही प्रत्येकाने ठेवली पाहिजे. ही जबाबदारी आहे, आम्ही का उपकाराची भावना आमच्या मनामध्ये नाही, ही जबाबदारीची भावना आहे.
नाही, सरकार मदत करत आहे, तुम्ही सुद्धा मदत करताय, पण स्पेशल पॅकेजसाठी जे काही नॉर्म्स आहेत, ते जमीन खरडून गेलेली आहे, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि येणारे तीन चार वर्ष ते उभे राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. तर कॅबिनेटमध्ये काही निर्णय झाला का की स्पेशल पॅकेजसाठी काही मार्ग काढता येईल?
त्याच्यामध्ये बिलकुल त्या बाबतीमध्ये चर्चा झाली आणि जवळपास आतापर्यंत साठ लाख हेक्टरची हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, हा आकडा आलेला आहे. आणि त्याच्यावर आणखी दोन तीन दिवसामध्ये अंतिम जेवढं नुकसान झालं आहे त्याची आकडेवारी येईल. आणि मुख्यमंत्री महोदय, आम्ही दोघंही, मी आणि अजितदादा, आम्ही दोघं त्याच्यावर बसून चर्चा करून यामध्ये त्यांना जास्त, मी मगाशीच सांगितलं की शेतकऱ्यांना देताना हात आकडता सरकार नाही घेणार, अटी शर्तीचा बागुलबुवा आम्ही नाही करणार, कारण संकटच असं मोठं आहे. त्यामुळे यापूर्वी देखील जेव्हा संकट आलं तेव्हा देखील सरकार त्यांच्या मागं उभं राहिलेलं आहे. त्यामुळे त्यांना भरीव मदत आम्ही देणार आणि त्यांना या संकटातून पुन्हा उभं करणार.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत केली होती, तशीच मदत आता देखील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना करावी.
अशी मागणी राज्य मंत्रिमंडळातल्या बैठकीमध्ये अनेक कॅबिनेट मंत्र्यांनी केलेली आहे. त्यावरती लवकर निर्णय होईल.
हां, मग त्याच्यावर आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही चर्चा करून त्यावर निर्णय घेऊ ना. एक म्हणजे त्यांना मदत ही जी आहे दिवाळीपूर्वी मिळावी असा आमचा प्रयत्न आहे आणि ती आम्ही देणार दिवाळीपूर्वी.
धाराशिवमध्ये धाराशिवमध्ये
असाच एक प्रश्न मराठी.
हां,
शेतकऱ्यांकडून कर्ज वसुलीसाठी बँकांनी नोटिसा दिल्या.
कर्ज वसुलीसाठी बँकेने कुठल्याही जर नोटीस दिली त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. या अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही कर्ज बँकेने किंवा कुठल्याही सावकाराने कुठलीही नोटीस दिली तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशा प्रकारची देखील चर्चा ब-, मंत्रिमंडळ बैठकीत झालेली आहे. अरे शेतकरी तिकडे आसू, डोळ्यात त्याच्या अश्रू आहे आणि त्याच्याकडे काय वसुलीचा तगादा लावणार तुम्ही? या अशा लोकांवर कठोर कारवाई करून त्यांना बरोबर ब-,
सर सर एक राजकीय प्रश्न आहे सर. पी चिदंबरम यांनी पक्ष
नाही, आता मला हिंदीत बोलू द्या.
सर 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 पी चिदंबरमचा प्रश्न महत्वाचा आहे.
काय बोला, काय झालं त्याचं?
दोन हजार आठ साली मुंबईवरती जो आतंकवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यानंतर
हां
साहेब, समोर बघा ना.
हां
त्यावेळेस Congress सरकार हे लष्करी कारवाई करण्याच्या तयारीत होतं, मात्र आंतरराष्ट्रीय दबावामुळे ती कारवाई करण्यासाठी दबाव होता, त्यामुळे ती केली नाही असं पी चिदंबरम यांनी सांगितलं आहे.
हे खरं म्हणजे त्यांचं Congress सरकार, यू पी ए सरकारचं फेल्युअर आहे, हे त्यांचं अपयश आहे. त्यांनी बांगड्या भरायला पाहिजे. अरे मोदीजींनी आम-, पाकिस्तानला धडा शिकवला ऑपरेशन सिंदूरमधून, त्यांच्यावर तुम्ही टीका करता. आणि जेव्हा ब-, ब-, हे झाले, बॉ-, सिरियल बॉम्ब ब्लास्ट झाले, सव्वीस अकराचा हल्ला झाला आणि तुम्ही काय हातात बांगड्या घातल्या होत्या? आंतरराष्ट्रीय दबावाला झो हे करून बळी पडून तुम्ही जे बळी पडलेले लोक आहेत त्याच्या व-, पाकिस्तानने जे हे केलं त्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची धमक तुम्हाला दाखवता आली नाही, हे तुमचं अपयश आहे. आणि तुम्ही मोदीजींनी जे ऑपरेशन सिंदूर केलं, भारतीय लष्कराने जे पाकिस्तानला चोख उत्तर दिलं, त्याचे आ-, आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आणि तेव्हा त्यांना तुम्ही आरो-, आ-, आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करताय. तुम्ही ब-, भारतीय लष्कराच्या, अ, शौर्यावर प्रश्न निर्माण करताय. हे कुठलं देशप्रेम आहे? हे तर पाकिस्तान प्रेम आहे. आणि म्हणून तेव्हा पण ब-, मतांचं राजकारण, वोट बँकेचं राजकारण हेच कारणीभूत होतं. आणि म्हणून आतापर्यंत कधीही पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम कुणी केलं नाही, ते फक्त आणि फक्त मन-, मोदी साहेबांनी केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी त्याला ज्याला ईट का जवाब पत्थर से दिया है, खून का बदला खून से लिया है. पहलगाम में, पहलगाममध्ये ऑपरेशन सिंद-, ब-, पहलगाममध्ये आपल्या भई-, भगिनींचं सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना बरोबर, त्यांचा बरोबर त्यांना करेक्ट कार्यक्रम केला त्याचा आणि ठोकलं बरोबर. आणि म्हणून जिथं जिथं पाकिस्तान मस्ती करेल तिथं तिथं हा नव, नवा भारत मोदीजींच्या नेतृत्वाखालचा नेतृत्वाखाली जो सुरू आहे त्याला ठोकून काढेल.
साहेब, साहेब, एक प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिका निवड
खरं म्हणजे त्यांना बोलायला पण काही वाटलं पाहिजे, त्यांचा हे सबसेल अपयश आहे.
साहेब, मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाणे पॅटर्न हा मुंबईत राबवला जाणार असल्याची चर्चा आहे.
अरे आता बाबा हे शेतकऱ्यांचं बागो
विविध सेल साहेब, विविध
सर, हिंदी में बताइए सर, हिंदी में, हिंदी में
क्या है?
साहेब, विविध सेलची स्थापना आपण करणार आहात शिवसेनेच्या
सर, किसानों के लिए, किसानों के लिए
अरे बाबा, तो तो
माध्यमातून.
सर, किसानों
निवडणुकीचा एक भाग आहे. ठाणे जो आहे, ठाण्यामध्ये विविध समाजाचे लोक, विविध जातीपातीची लोक, विविध युनियन आहेत, ते सगळ्या जे आहेत हे पंधरा पन्नास साठ सेल जे आहेत हे इतर पक्षाचे पण आहेत आणि तशाच प्रकारचं जे आपण जो पॅटर्न आहे तो मुंबईमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये आम्ही राबवतोच आहे. कारण त्यामधून विविध समाजाचे लोक जे आहेत, युनियनचे असतील, संस्था असतील, ते सगळे लोक, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सी ए आहेत, इंजिनियर आहेत, युनियन आहेत, समाज आहेत, ज्या ज्या राज्यातले लोक राहतात ते एकत्र येतील आणि एक मोठी जी काही स्ट्रेंथ आहे ती निर्माण होईल. त्याच्यात काय करणं काय वा वाईट नाही आहे.
सर सर हिंदी में बताइए, स्पेशल पैकेज के लिए क्या सरकार क्या सोच रही है?
हाँ,
और दूसरा सवाल, पी चिदम्बरम ने जो बयान दिया पी पहले बाढ़ के ऊपर।
देखिए अभी हाँ हाँ
त्यांचा प्रश्न असा आहे साहेब, क्या कुछ चर्चा हुई, क्या रिलीफ फंड दिया जा रहा है?
बंगले बरोबर है ना? हाँ हाँ
सर, किसानों को राहत देने के लिए ShivSena की ओर से क्या किया जा रहा है?
अभी देखिए संकट बड़ा है और इसमें किसानों के साथ खड़ा रहना ये हर एक की जिम्मेदारी है। और जैसे सरकार भी उनके साथ है और मुख्यमंत्री स्वयं अजीत दादा, मैं स्वयं, हमारे सभी मंत्री जहाँ जहाँ पूर परिस्थिति निर्माण हुई वहाँ वहाँ जा गए, हम आंखों से वहाँ का हाल देखा है और वहाँ पर ये बहुत बड़ा संकट है और इस संकट में उनको बचाना ज़रूरी है और इसीलिए उनके फसल का नुकसान हुआ है, खेती ज़मीन बह गई है, गाय, बैल, भैंस, ये जो पशुधन है वो भी बह गया है, घर घरों का नुकसान हुआ है, कई जीवित हानि हुई है. ऐसे मौके पर वहाँ पर उनको मदद करना ये ज़रूरी है और बिल्कुल हम लोग साथ में हैं उनके, सरकार साथ में. आज कैबिनेट बैठक में भी उसके ऊपर चर्चा हुई है और उस चर्चा के दौरान ये सभी लोगों का यही सभी लोगों की भूमिका है कि ऐसे वक्त में ये बड़ा संकट है, ऐसे वक्त बड़ी मदद आ, किसानों को होनी चाहिए. और मैं आपको बताना चाहता हूँ कि जो अटी शर्ती जो है, नियम है, उसको थोड़ा बाजू में रखकर यहाँ पर उनको मदद देने का काम होगा, ज़रूर होगा। और इसमें किसान जो है हमारा, आज उसके आंखों में आंसू है, हमारे माँ बहनें हैं और उनके आंसू आंखों में आंसू है, वो पोंछने की जिम्मेदारी हमारी सबकी है। और इसलिए उनका जो संसार बह गया है उसके लिए उनको तत्काल मदद देने का काम भी सरकार ने शुरू किया है। दस हज़ार रुपया हर एक परिवार को भी देने का काम शुरू हुआ है। साठ लाख हेक्टर ज़मीन का नुकसान हुआ है, खेती का नुकसान हुआ है और अंतिम आंकड़े दो तीन दिन में आ जाएंगे। तो मुख्यमंत्री और खुद और मैं और अजीत दादा हमारी चर्चा होगी और उस पर एक ठोस निर्णय लिया जाएगा और किसानों को इसमें बड़ी मदद हम करेंगे। और इसी के साथ बाकी भी जो है वहाँ की व्यवस्था जो है, साफ सफाई है, वहाँ आरोग्य व्यवस्था है, वो कोई बीमारी ना हो, इसके लिए वो जो जो प्रिकॉशन लेना है वो भी हम लेंगे। और और इस हाँ और इसीलिए ये ये आ, ये, ये ऐसे जो जो किट है, ये ऐसी मदद जो है हर एक ने करनी चाहिए। ShivSena हमेशा जहाँ आपत्ति है वहाँ ShivSena है, जहाँ संकट है वहाँ ShivSena है, ये हमारा समीकरण है। और जहाँ जहाँ है आपत्ति, पूर आता है, संकट आता है, मैं खुद स्वयं जाता हूँ, कभी भी जहाँ पर भी हुआ है। अभी तो कोल्हापुर में हुआ, सांगली में हुआ, महाड़ में हुआ, चिपळूण में हुआ, अभी यहाँ पर हुआ है, अब उत्तराखंड में भी हुआ, केरल में भी हुआ, इरशालवाड़ी में मैं गया ना स्वयं। तो ये हमारी हमारी जिम्मेदारी है और इसलिए ये अभी हम ये ऐसे माहौल में, पूर परिस्थिति में वहाँ के जहाँ पानी भरा है वहाँ के लोगों को हमने कहा है कि दसरा मेळावा रैली जो है उसमें आप आइए मत, अभी आप दसरा उनका और दिवाली उनकी अच्छी होनी चाहिए किसानों की, इसके लिए कोशिश करो। उनको जो जो चाहिए वो हम उनको देंगे, सरकार उनके साथ में है। और जो भी ShivSena की तरफ से जो वहाँ पर चीज़ें जो है जीवनावश्यक चीज़ें हैं उसको वहाँ पर पिछले हफ्ते से हम सब लोग भेज रहे हैं वहाँ पर, और उनको भी वहाँ मदद करेंगे। और वो वहाँ पर हमारे सब कार्यकर्ता वहाँ के जो है वो दसरा रैली में नहीं आएंगे, उनको कहा है आप लोग उनको मदद करना, किसानों को मदद करना, जो उनके घर में आज पानी है, उनके घर में जो संकट है, ये उनके आंखों में आंसू है, ये पोंछने का काम हमारे कार्यकर्ता करेंगे। और बिल्कुल इसलिए दसरा रैली जो है हमारी यहाँ पर मुंबई और थाने ये यही के लोग बुलाएंगे। और जो हमारी परंपरा है वो भी खंडित नहीं होगी, परंपरा भी बरकरार रहेगी और मदद करने की परंपरा भी वो भी बरकरार रहेगी। अभी बाला साहब ठाकरे जी अगर होते तो उनको भी ये सब निर्णय हमने किया है, उसका समाधान नहीं होता, क्योंकि ये अस्सी टक्का समाजकारण, बीस टक्का राजकारण, ये ये हमारी भूमिका है. और इसलिए मैं ये हमने ShivSena ने निर्णय लिया है किसानों के हित में, किसानों के परिवार के हित में.
सर, छब्बीस ग्यारह हमले के करीब सत्रह साल बाद पी चिदम्बरम ने स्वीकार किया है कि भारत सरकार, तत्कालीन भारत सरकार
किसानों को जो आप मदद दे रहे हैं किसानों.
आ, इसमें बायका बांगड्यांचं बोलू ते चुकलं नाही.
बदला नहीं ले पाई क्योंकि अमेरिका और बाकी देशों का दबाव था कि हम पाकिस्तान पे अटैक ना करें. पी चिदम्बरम ने कहा है कि पाकिस्तान पे हमला ना करने का दबाव अमेरिका और बाकी देशों की तरफ से था, इसलिए हमला नहीं किया
भेकडपणा आहे त्यांचा, त्यांचा भेकडपणा दाखवत आहेत.
हाँ,
गया, बदला नहीं लिया गया छब्बीस ग्यारह का.
नहीं नहीं, देखिए, ये ये उनका फेल्योर है. ये पी चिदम्बरम जी उनके उन्होंने अपना फेल्योर कबूल करा है, क्योंकि इतने लोग मारे गए, हमारे निरपराध लोगों की जानें गई और पाकिस्तान इसको जिम्मेदार था. ऐसे वक्त में किसी के दबाव में आकर या ऐसा पाकिस्तान के ऊपर हमला नहीं करना, ये तो ये तो क्या कहते हैं उसको, बुजदिली बुजदिली है. ये मराठी में कहते भेकडपणा. मगाशी मी म्हणालो बांगड्या भरल्या, ते बांगड्या नाही, भेकडपणा आहे हा. खरं म्हणजे हा भेकडपणा आहे. बांगड्या आमच्या लाडक्या बहिणींच्या आहेत, त्यामुळे ते घालायचे पण त्यांची, समजलं की नाही? त्यामुळे हा भेकडपणा आहे, हा भेकडपणा आहे. ये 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 बुज ये बुजदिली है और ये बुजदिली, ये कायरता है और इसलिए मैं बताऊंगा.
कायरता आहे.